कावळाशी एकदम गर्दी चालू राहणे किंवा पक्षी जास्त जास्त किलबिल करत राहणार दोस्तारो, आपण थोडा सावध व्हाय जावा. तर दोस्तारो, तुम्ही हेरू शकतास का न बिबट्याना पावला उठेल आता. आदिवासी, जय जोहार दोस्तारो. तर परत एक बार स्वागत आहे तुमना आपली यूट्यूब चॅनल Wild King मा. तर दोस्तारो, आज आपली जी वाटला जाय राहना ती वाटला बिबट्या जायला आपलीच पुढं. तर मी तुम्हाला त्यांना पावला दाखाडू. दोस्तारो, बिबट्याना तर दर्शन नाही करू शकणार मी तुम्हाला, पण त्यांना ज्या पावला उठेल त्या पावला तर तुम्ही हेरू शकतास. तर मी तुम्हाला त्या दाखाडू मग. तर चला मग आपण त्या आता हेरू. दोस्तारो, तुम्ही हेरू शकतास का न बिबट्याना पावला उठेल आता. पूर्ण वाटला दोस्तारो त्यांनाच पावला आता. तुम्ही हेरू शकता भरपूर मोठला पावला दोस्तारो. आणि तो आज रातला इकडं गावमा जायला, तिकडं पुढं गाव आहे दोस्तारो. दोस्तारो, जेने जेने अशा पावला हेरेला त्याने मला खाली कमेंट करी सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा दोस्तारो, व्हिडिओला लाईक करा. तर दोस्तारो, तुम्ही मान्य मागे जो जंगल राहणार आज शक्यतो येवातच जावा तो, त्यानेमुळं आपल्याला थोडा सावध राहावं लागेल ना. तर दोस्तारो, तुम्ही समोर ना जो जंगल येतास तेव्हा तो आज जावा. तर आज आपण काही तेव्हा जाणार नाही, आज आपण मोकळे मोकळेकडे फिरायला जाऊ दोस्तारो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत राहा दोस्तारो, थोडा बी स्किप न करता. दोस्तारो, आणि ज्या कावळा आता त्या कावळा भरपूर प्रमाण मग गर्दी करायनात, ते ना अर्थ तो आपल्या आसपासच जावा. तर दोस्तारो, जंगल मग कधी बी फिरायला ग्यास तर जर कावळाशी एकदम गर्दी चालू राहणे किंवा पक्षी जास्त जास्त किलबिल करत राहणार दोस्तारो, आपण थोडा सावध व्हाय जावा ना. तर कावळा जर जास्त आरडत राहणार तर त्यांना अर्थ जवळच आपली आसपास काहीतरी राहस.
नहीं, झूठ बोल रहा है.
तर दोस्तारो, या ज्या काही गोष्टी त्या प्रत्येकला माहिती पडायला पाहिजे, त्यांनी कारण हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा दोस्तारो. आणि व्हिडिओ जर आवडणार हवा तर एक लाईक करी द्या आणि ज्या ज्या चॅनल जर नवीन हवा तशी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा दोस्तारो. तर परत भेटू आपण अशाच एक मस्त व्हिडिओ मग. तोपर्यंत जय आदिवासी, जय जोहार.